नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with Vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त अशी झणझणीत अशी ही बटाटा वांगा रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर ही बटाटा वांगा रस्सा भाजी ना काही मिनिटातच बनवून तयार होते, जास्त वाटण कुटण करायची काहीच गरज नाही आहे ह्यामध्ये. तर इथे मी 4 वांगी घेतलेले आहे मोठ्या आकारामध्ये कट करून आणि ते पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. आणि इकडे मी 3 बटाटे घेतलेले आहेत, बटाटेसुद्धा मी मोठ्या आकारामध्येच कट करून घेतलेले आहेत, तेही पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत जेणेकरून ते काळे नाही पडायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी बटाटा आणि वांगी कट करून घेतलेले आहे आणि ते पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमधून ना मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. जे सुकं खोबरं असतं ना ते सुकं खोबरं आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. पूर्ण एक वाटी आहे, फक्त एवढंच आहे यूज हे करायचं आपल्याला, जास्त दुसरं काहीच वाटण यूज करायचं नाही. तर इथं आपल्या घरातले जे रेग्युलर मसाले असतात ना, बेसिक मसाले तेच आहेत. धने पावडर आहे, लाल तिखट आहे, हळद आहे आणि आपलं घरगुती काळा मसाला, बस एवढंच लागणार आहे आपल्याला बटाटा वांगा रस्स्यासाठी. तर सगळ्यात आधी मी इथं कडे ठेवलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये 3 चमचे तेल ॲड केलेलं आहे. थोडंसं तेल ना थोडंसं जास्त प्रमाणात यूज करूयात. तर इथे मी 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तर तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपल्याला मोहरी ॲड करायची, एक अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये ना मी इथे आपण जे वाटण केलेलं आहे ना खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची, ते वाटण त्यामध्ये व्यवस्थितपणे तेलामध्ये परतून घ्यायचे. तर अशा पद्धतीने इथे मी परतून घेतलेलं आहे. ह्यामध्ये टोमॅटो वगैरे काहीच ॲड करायचं नाही, फक्त बटाटा, वांगी आणि आपले हे काही बेसिक मसाले आणि खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, बस एवढंच आहे आपल्याला, दुसरं काहीच वाटण कुटण ह्यामध्ये ॲड करायचं नाही. तर त्यामध्ये आता मी इथे हे जे बेसिक मसाले आहेत आपले घरगुती मसाले ते मिक्स करून घ्यायचे आपल्याला छान. आणि इथं थोडंसं मी कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी बटाटे आधी शिजून घेते, कारण की बटाटे शिजायला ना जास्त वेळ लागतो, म्हणून आपल्याला बटाटे ना आधी शिजून घेऊयात. तर इथं बटाटे आधी छान व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि त्यामध्ये मी इथे एक अर्धा ग्लास पाणी ॲड करते आणि बटाटे आपल्याला आधी शिजून घेऊयात. तर इथे मी प्लेट झाकून बटाटे शिजवून घेते. तर एक छान एक 5 मिनटं आपल्याला उकळून घ्यायचे भाजी. तर इथं भाजी छान उकळलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त छान तेल सुटलेलं आहे भाजीला. आता ह्यामध्ये आता आपल्याला इथे वांगी मिक्स करून घेऊयात. जर आपण वांगी जर आधीच ॲड केलं असतं तर वांगीसुद्धा लई शिजून वांगी लवकर शिजते, म्हणून आपण वांगी नंतर ॲड करूयात, आधी बटाटा शिजवून घेऊयात. तर अशा पद्धतीने वांगी आणि बटाटा दोन्ही आता एकत्रित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेवढं पातळ ग्रेव्ही हवी आहे तेवढी तुम्ही पातळ ग्रेव्ही करू शकता किंवा घट्ट ठेवू शकता. तर इथे मी अजून एक अर्धा ग्लास पाणी ॲड करते आणि वरून चवीनुसार थोडंसं मीठ आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मीठ आपल्याला आणि प्लेट झाकून आपल्याला छान भाजी उकळून घ्यायचं आहे. तर एक 5 मिनिटानंतर बघूया तिथं भाजी छान उकळलेली आहे, मस्त अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. मस्त खमंग असा बटाटा वांग्याचा रस्स्याचा भाजीचा मस्त खमंग असा वास येतोय, एकदम लग्न सराईत वगैरे कसा येतो ना वास, सेम तसाच खमंग असा वास येतोय. तर इथे मी बटाटा शिजलाय का बघते, तर बटाटा छान शिजलेला आहे.
तर अशा पद्धतीने आपले मस्त झणझणीत असे बटाटा वांगा रस्सा भाजी बनवून तयार झालेले आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.